तर हॅलो, हाय, नमस्कार, मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये ज्याचं नाव आहे खेड्याकडची मुलगी. तर मी मिशोवरून मागवलेले जे ज्वेलरी आहे तर ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर खूप जणी बोलतात की चांगले प्रोडक्ट्स येत नाही म्हणजे याच्यावरनं, तर तर मी तुम्हाला दाखवणार आहे की म्हणजे चांगलं आहे की खराब आहे, कसे निघाले मी मागवलेली ज्वेलरी ज्वेलरी जी की जी की कशी आलेली आहे आणि किती कमी प्राईजमध्ये मला भेटलेली आहे, तर ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तर व्हिडिओला उशीर न करता मी व्हिडिओला स्टार्टिंग करते, म्हणजे तुम्ही परत बोलता सारखी बडबड करते, तर मी तुम्हाला दाखवते. तर पहिली ज्वेलरी जी आहे तर मी कॉम्बोमध्ये मागवली होती, तरी पाहू शकता हे दोन नेक आहे, म्हणजे वरती जे छोटे असतात ना नेकलेस ते आहे, तर ते तुम्हाला दाखवते मी आता हे. आणि हे मला कितीला पडले ते पण मी तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा मी हे तुम्हाला दाखवते, दोन कलरमध्ये आहे. तर हे पाहू शकता आहे ब्लॅक कॉम्बोमध्ये भेटला आणि खूप स्वस्त भेटलेला आहे, तर त्याची प्राईस पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा तुम्ही हे पहा, तर याच्यात पाहू शकता, तर हे पाहू शकता छान असा पाच पाच लेअरचा मण्यांचा आहे ना जो मधला चोकर भेटलेला आहे, तो मस्त वाटतं. आणि तुम्ही जेव्हा कुठं पार्टीला वगैरे जाल तर तुम्ही हे फक्त सिंगल हे आणि ते घातलं ना तरी छान वाटतं. तर पाहू शकता आता मी ड्रेस घातला म्हणून, तर हे असं हे करायचं आहे असं, तर पाहू शकता किती छान वाटतं. फक्त एक हे घालायचं आणि एक मंगळसूत्र घातलं ना तर सा पार्टीवेअरला पार्टीवेअर साडी जी आहे त्याला लूक येतो. तर पाहू शकता हा एक डायमंड आहे असं छान असं, त्याला मोतीसुद्धा आहे. तर हे असं आहे, हा एक आहे, त्याच्यावरती इयरिंग्स पण आहे, ते ते तुम्हाला दाखवते मी इयरिंग्स. तर हे पाहू शकता दोन इयरिंग्स आहे, हे पाहू शकता, ते सुद्धा डायमंडचं आहे एक एक खडा, ते सुद्धा खूप छान होतं. आणि खाली जे आहे छान असे लटकन असे मोती आहेत व्हाईट कलरचे, छान त्याला हे येतं लुक येतो. तर पाहू शकता हे असं. तर हा झाला पहिला, तर आता आपण दुसरा पाहूया. तर हा जो आहे तो हा आपला दुसरा आहे, हा आहे रेडमध्ये. तर तुम्ही जर असं दुस तुम्हाला जर आवडत असेल तर ब्लॅक साडीवरती किंवा कोणतेही ब्लॅक ड्रेस वगैरे जरी घातला तुम्ही तर त्याच्यावर हे खूप छान वाटणार आहे. तर हा आहे पाहू शकता, हा आहे रेड, हा आहे ब्लॅ रेडमध्ये आहे. ह्याचा पण सेम आहे, सेम तसंच आहे, फक्त कलर वेगळा आहे. तर कॉम्बोमध्ये भेटले म्हणून मी ऑर्डर केलेले आहे, तर पाहू शकता.
ह्याला सुद्धा चार. आणि हे जे क्रिस्टल मणी आहे पाहू शकता तुम्ही, चमकताय क्रिस्टल मणी आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा हा रेड आहे, खाली त्याला रेड कलरचा मोती सुद्धा आहे. तर पाहू शकता हे आहे. तर ह्याचा धागा जो आहे तो थोडासा लूज झालेला आहे, तर पाहू शकता ह्याचं पण सेम आहे. आणि साईड साईडने ना छोटं छोटं हे दिलेलं आहे, एक गोल्डन कलरची पट्टी दिलेली आहे. हा तुम्ही हा सुद्धा कशावर सुद्धा वेअर करू शकता. तर हा आहे, हा एक आहे. तर त्याच्यावर जे इयरिंग्ससुद्धा सेम आहे तसेच आहे जसे त्याचे दाखवले तसे. तर पाहू शकता ह्याचे सुद्धा इयरिंग्स असे आहेत, छान आहे, मस्त वाटतात. आणि बघा नाजूक आहे एकदम. तर ह्याला सुद्धा रेड हे आहे, डायमंड आहे, असं छान मोती आहे आणि खाली ला रेड कलरचे मोती आहे. तर हे दोन झाले. तर मला हे दोन कॉम्बो कसे मिळाले, म्हणजे कितीला भेटले मला हे कमी प्राईजमध्ये, तर हे फक्त मला दीडशेला दोन मिळालेत. तर हे जे दोन आहे ते जे मी तुम्हाला दाखवले ते मला फक्त दीडशे म्हणजे वन फिफ्टीला दोन भेटलेले आहे. तर मला खूप आवडले म्हणून मी घेतले. हे जे की मी सुद्धा यूज करू शकते, माझी मुलगी पण यूज करू शकते. तर हे दोन दीडशेला दोन भेटले, पूर्ण कानातल्या सकट भेटलेले आहे. तर हे मला अशा प्राईजमध्ये भेटले. त्याची क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे मी स्वतः यूज केलेत. आता ह्याला म्हणजे खूप दिवस झाले त्याला वापर हे करून. तर याची ब बॉक्सिंगसुद्धा म्हणजे पॅकिंगसुद्धा खूप छान आहे, त्याच्यामुळे त्याला अशी कसले हे होण्याची ना पाहू शकता. तर आता आपण पाहूया दुसरं ज्वेलरी काय आहे ते. तर आता दुसरी ज्वेलरी जी आहे तर ही आहे. तर ही सुद्धा ऑक्साईड कलरची आहे, ऑक्साईड ज्वेलरी आहे. तर त्याच्यामध्ये काय काय भेटलं आहे तर ते ती सुद्धा खूप छान आहे. आणि म्हणजे मला ती सुद्धा कमी प्राईजमध्ये भेटली. तर ह्याच्यात काय काय पाहूया आपण. तर हे इयरिंग्स वगैरे आहे आणि ही जे आहे तुम्ही कोणत्याही याच्यावरती वापरू शकता. मी तुम्हाला त्याचे फोटो दाखवीलच मी कशी वेअर केलेली आहे आणि कसं आहे ते. तर पाहू शकता ही अशी तीन लेयरची ज्वेलरी आहे, पाहू शकता ही तीन लेयरची आहे, मस्त छान आहे. आणि ही सुद्धा मला कमी प्राईजमध्येच भेटलेली आहे. तर याला छान असे वरती दोन साईडला ऑक्साईड कलरची आहे आणि छान नॉटसुद्धा आहे याला, पाहू शकता याला नॉट आहे आणि ही अशी आहे. ते बोलतात ना काहीतरी त्याचा बोलतात, असे माळमध्येच बोलतात, पण आता त्याचं नाव नाही मला माहिती काय बोलतात त्याला. तर ही असं पहिल्यांदा खूप ट्रेंडिंगला होती हे. तर ही अशी ऑक्साईड कलरची ज्वेलरी आणि मंगळसूत्र खूप छान आहे. आता मंगळसूत्र नाही याच्यामध्ये, फक्त हेच आहे. तर ही अशी आहे आणि मणीसुद्धा छान आहे, याचा कलरसुद्धा गेलेला नाही आहे, क्वालिटी खूप छान आहे. तर हे माळ एक आहे, त्याच्याबरोबर मला अजून काय काय भेटलं ते सुद्धा दाखवते मी तुम्हाला.
तर मी माळ तुम्हाला वेअर करून दाखवते कशी आहे ते, म्हणजे कशी घालायची ती. सॉरी, मणी निघाला माझा. हे तर पाहू शकता तुम्ही, ही जी ज्वेलरी आहे ही अशी आहे, खूप छान वाटतं. वरती तुम्ही काही एखादी छोटंसं मंगळसूत्र किंवा काही घातलं तरी पण जे ग्रे कलरची साडी किंवा ब्लॅक कलरच्या साडीवरती ना हे खूप छान उठून दिसतं ग्रे कलरचं, किंवा कोणत्याही साडीवरती तुम्हाला आवडेल तसं. तर पाहू शकता. आणि त्याच्याबरोबर मला हे दोन इयरिंग्स भेटलेले आहे, पाहू शकता तुम्हाला दिसत असेल की इयरिंग्स इयरिंग्स भेटलेले आहे, छान आहे, मस्त वाटतात एकदम, असं हे एकदम भरून वाटतं आणि दिसायला पण छान वाटते, पाहू शकता मस्त आहे. आणि त्याच्याबरोबर हे एक नाकातली हे सुद्धा भेटलेले आहे, ही जी आहे तर ही अशी आहे, हे पाहू शकता. ही जी आहे असं नाकातली हे सुद्धा भेटलेले आहे, नथ सुद्धा भेटलेले आहे, छान वाटतं. आणि साडीवरती घातलं ना तर हे खूप छान वाटतं, लुक येतो त्यांनी साडीला, मस्त वाटतं. तर पाहू कसं वाटलं. तर हा सुद्धा मला आहे ना कमी याच्यामध्ये भेटलेला आहे. तर कितीला, तर हे सुद्धा मला वन फिफ्टीलाच भेटलेलं आहे, कानातलं, नाकातलं आणि गळ्यातलं असं मिळून मला दीडशेला भेटलेलं आहे हे सुद्धा मला. तर आता त्याची प्राईज वाढलेली असेल माहीत नाही मला, पण हे मी ह्याला पण खूप दिवस झाले, पण मी आता तू मला खूप जणांनी सांगितलं का ज्वेलरी कशी आहे ती, तर ज्वेलरी कुठून घेतली, तर ही मी मिशोवरूनच घेतलेली आहे. तर तुम्हाला क्वालिटी कशी आहे ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे खूप जणी बोलतात की मिशोवरती प्रोडक्ट्स जे आहेत ते चांगले नाही आहेत. तर मी जेवढे जेवढे म्हणजे कपडे, ज्वेलरी काहीही मागवलेत ना, घरातल्या ज्या वस्तू, ते सुद्धा मला खूप छान लागलेलं आहे. एकही मला असं डिफेक्टिव्ह नाही लागलं, आणि डिफेक्टिव्ह जरी लागलं ना तर आपण चेंज करू शकतो. तर आपण पाहू शकता हे याच्यामध्ये चोकर आहे जो ट्रेंडिंगला खूप होता स्टार्टिंगला, तर याच्यामध्ये बॉक्समध्ये आलेला आहे. तर याचे बॉक्स मी बाजूला काढून दिलेले आहे, तर त्याच्यामधलं हे आहे. तर हे सुद्धा खूप छान आहे. हे याचं तुम्ही याच्या टायमाला घालू शकता, जे नवरात्रीत वगैरे असतं ना ते गरबा वगैरे खेळायला ड्रेस घालता तुम्ही, तर त्याच्यामधले आहे हे, पाहू शकता. हा जो आहे की मी अजून यूज नाही केला आहे त्याला, फक्त मी मागवलेला आहे. म्हणजे असं घा कधी पण घालायला छान वाटतं. एकदा घातलेला आहे जो की माझ्या मुलीने घातलेला आहे, तर मी तुम्हाला मी दाखवते तर कसं हे करायचा. तुम्ही साडीसुद्धा यूज करू शकता आणि कशावर पण घालू शकता, हे खूप छान वाटतं. असं गळ्याबरोबर आहे, हे पाहू शकता किती छान वाटतं आणि मस्त वाटतं, एकदम लुक खूप छान येतो असं गळ्याला. आणि याच्यामध्ये याच्याबरोबर ना याला दोन इयरिंग्ससुद्धा भेटलेले आहेत. तर ह्या इयरिंग्स आहेत तर हे खूप मोठे आहे, हे पाहू शकता असे अशा आहे.
तर ज्याला सूट होतं त्याने म्हणजे घातलं तर काही नाही. मला एवढे असे एवढे मोठे मला नाही आवडत, तर हे असं एवढं हे नाही वाटत. पण मला इयरिंगचं काय नाही, इयरिंग्स आपण तुम्ही कोणतेही याच्यावरती घालू शकता ऑक्साईड कलरच्या. तर हे असे दोन आहेत, तर पाहू शकता. मला हे खूप आवडलं म्हणून मी मागवलं. साडीवरती खूप छान वाटतं. तुम्ही जर पार्टीवेअर साडीवरती फक्त हे घातलं ना आणि एक एकदम सिम्पल असं मंगळसूत्र घातलं ना तर त्याला खूप छान असा लुक येतो, पाहू शकता, मस्त वाटतं एकदम. तर अशी ही ज्वेलरी ही सु ही पण मला वन फिफ्टीलाच भेटलेली आहे. I think नाही वन फिफ्टीला वन थर्टी वन थर्टीला भेटले, म्हणजे एकशे तीस रुपयाला मला ही भेटलेली आहे. तर ही सुद्धा खूप छान आहे. तर ही ज्वेलरी ही ज्वेलरी तर आता मी तुम्हाला तीन ज्वेलरी दाखवल्या, तर तीन ज्वेलरी मी मागवलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतरला तर मी ह्याच्यामध्ये जे आहे ह्याच्यामध्ये त्या बँगल्स मागवलेल्या आहे, जेणेकरून आपण डेली यूजला वापरू शकतो. कारण का असं बाहेर जर घ्यायचं म्हटलं ना, कडा एक एक हा जो पाहू शकता माझ्या हातात कडा आहे, हा हा कडा जर आपण बाहेर घ्यायला गेलो ना तर वीस रुपये लागतात, एका कडाला दहा रुपये. तर दोन आपण दोन्ही हातात दोन घालतोच. आजकाल जास्त काचेच्या बांगड्या नाही वापरत, ही काचेचीच आहे पण म्हणजे एक कडा आहे तो असा, पण छान वाटतो डेली यूजसाठी. कारण का आता पहिल्यासारख्या काचेच्या बांगड्या घालून जमत काम जमत नाही, त्याच्यामुळं. तर ह्याच्यात पाहू शकता ह्या अशा बांगड्या आलेल्या आहेत मला. तर ह्या ज्या आहेत बांगड्या तिथं किती आहेत त्या आणि कितीला भेटल्या ते तुम्हाला मी दाखवते. तर याच्यातला माझ्या अर्धा वापरून झालेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला आत्ता व्हिडिओ दाखवते, कारण का याच्यातला पहिला माझ्या वापरून झालेला आहे, म्हणजे चार पाच जे हे आहेत ते वापरून झालेले आहेत. तर आता हे जे आहे राहिले ते तुम्हाला दाखवते, पाहू शकता. याच्यात तुम्हाला हवे ते कलर भेटतात, प्रत्येक साडीवरती ड्रेसवरती तुम्ही मॅचिंग घालू शकता. एका हातात वॉच आणि हे घालू शकता किंवा एका हातात ब्रेसलेट आणि ते. आज शक्यतो करून आज सगळे लोक आजकाल एका हातात वॉच आणि एक बँगल्स घालतात. तर हे आणि डेली यूजला सुद्धा तुम्हाला खूप छान आहे, काचेचे आहे पण खूप टिकाऊ आहे, लगेच फुटत नाही. आता मला जवळजवळ याला वर्ष दीड दोन वर्ष झालेत ह्या बँगल्सला घेऊन, पण मी अजून वापरते बँगल्स. पहा तर आप हातातून पडली आपण काय असं हे करत नाही, पण जेव्हा पडेल तेव्हा फुटतात. तर बघू याच्यातले एक एक मी असे वापरलेले आहे. तर कलरसुद्धा खूप छान आहे, पाहू शकता, मस्त कलर आहे. तर किती भेटलेले आहे याच्यामध्ये, तर दोन चार सहा आठ दहा. तर ह्याच्यामध्ये ना मला दोन डझन बांगल्स भेटलेले आहेत, दोन डझन म्हणजे किती ट्वेंटी फोर म्हणजे चोवीस बांगड्या मला याच्यात भेटलेल्या आहेत.
चोवीस बांगड्या फक्त फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयाला मला भेटल्यात. तुम्ही जर विचार करा, हे जर तुम्ही बाहेर बँगल एक एक घ्यायला गेले तर तुमचे किती पैसे जातील दोन डझन बांगड्यांना. एक दहा रुपयाला, एक दहा रुपयाला विचार करा. ह्या वीस रुपयाच्या बँगल, ह्या वीस रुपयाच्या, अशा तुम्हाला किती. तर मला ह्या बँगल ज्या आहेत मला फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयाला चोवीस बँगल भेटलेले आहेत, म्हणजे दोन डझन बँगल भेटलेले आहे. तर कोण म्हणतं की मिशोवरी मिशोवरती प्रोडक्ट्स खराब असतात काय, तर माझ्या पाहू शकता अजून बँगल खूप छान आहे आणि दोन वर्ष झालेले आहे ह्या बँगलला. तर मला एवढंच सांगायचं की प्रत्येक प्रोडक्ट्स खराब नसतं, तुम्ही जसं मागवाल तसं असतं. तर मी मी तर सांगेल आत्तापर्यंत मी जेवढे प्रोडक्ट्स, कपडे किंवा काही मागवले तर ते मला आत्तापर्यंत खूप छान लागलेत आणि भेटलेतसुद्धा. मी कपडे म्हणजे माझ्या घरातल्या सगळ्यांना कपडे वगैरे, शर्ट, टी शर्ट असू दे, काही असू दे, सगळं मी मिशोवरून मागवते. पण मला आत्तापर्यंत कोणताच हे नाही, म्हणजे प्रोडक्ट्स खराब नाही लागला. आणि लागलं तर मी रिटर्नसुद्धा करते, असं नाही की लागत नाही. जर आपल्याला डिफेक्टिव्ह वाटलं प्रोडक्ट्स तर आपण रिटर्न करू शकतो, तिथं ऑप्शन असतं की आपण हे करू शकतो, ते करू शकतो आपण. आणि तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर हे एवढे सारे प्रोडक्ट्स तुम्ही पाहू शकता. एवढे प्रोडक्ट्स मी मी म्हणजे फक्त ज्वेलरी मागवलेली आहे. तुम्हाला जर मी ड्रेस जे मी घालते म्हणजे आहेत मिशोवरून मागवलेले आहेत, जे पार्टीवेअर आहेत, खूप सारे आहेत, तर ते जर तुम्हाला त्याची लिंक किंवा कसे निघाले किंवा कसे मागवले, ते कसे आहेत ड्रेस, तर त्याची जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. फक्त तुम्ही मला कमेंट्स करा की जे मी मिशोवरून ड्रेस मागवलेले आहेत ते कसे निघाले किंवा क दाखवा, म्हणजे मी पूर्ण तुम्हाला दाखवेल ड्रेस कसे आहेत, कपडा कसा आहे, क्वालिटी कशी आहे त्याची, मी तुम्हाला ते सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवेल. फक्त तुम्ही मला कमेंट्स, तुम्हाला जर पाहायचं असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा व्हिडिओमध्ये की मला आम्हाला ड्रेसचा व्हिडिओ दाखव म्हणून. तर हे जे होता हा होता ज्वेलरीचा, आणि ह्याच्या पाठीमागचा मी दाखवलेला आहे तुम्हाला ब्लाऊज आणि साड्यांचा, की मी मिशोवरून मागवलेल्या साड्या मला किती कमी किमतीत आणि कशा भेटल्या. तर ज्वेलरीसुद्धा मला खूप स्वस्तात भेटली. आपण बाहेर जर दुकानात वगैरे गेलं तर याच्यापेक्षा थोडे महाग भेटतात दुकानामध्ये, कारण का त्याचे चार्जेस लावले जातात. आणि हे ऑनलाईन आहेत तर मी ऑनलाईन मला जे आवडतं तेच मी मागवते, कारण का जे मी वापरत नाही, जे मला आवडत नाही तर ते मी नाही घालत, मागवतसुद्धा नाही. तर याच्यात आता मी ड्रेससुद्धा मला जे आवडले, जेणेकरून आपण कधी बाहेर फिरायला वगैरे गेलो तर ड्रेस असे वेगळे घालतो, तर ते सुद्धा मी मिशोवरून मागवलेले आहेत. तर तुम्हाला जर तसेच जर तुम्हाला बरं व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की नक्की मला मला सांगा आणि मी नक्कीच त्याच्यासाठी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला मी तो शेअर करेन तुमच्याशी. तर चला, बाय बाय.